आला असतं तर म्हटले असते, बाबा उठ की, किती वखत झोपतोस. पण बैलांना परमेश्वरानं तोंडच दिलं नव्हतं. सीता आत आली, बघती तर नवरा झोपलेला बघितला, अंगावरती घोंगडं घेतलेलं होतं, काच किरण घोंगडं वडलं. हे बाबा, लोकांची ढोरं गोरं पांदीनं डोंगराला चराय गेलीत, पक्षी आरडायला लागलं तरी सुद्धा झोपलासा, ईश्वराच्या माळाला जायला पाहिजे नव, अशी म्हटली. माझ्या रामजाच्या अंगावरलं घोंगडं जसं वडलं तसं त्यानं गुंडळलेलं सगळं पाय सारखं केलं आणि आई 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 म्हणून आळस सोडला आणि भिताडाला टेकला, पाय पुढं सोडलं. उशाला असणारी तंबाखूची पिशवी घेतली, तंबाखू घेतला, चुन्याची डबी काढली आणि नकानं चुना त्यात घेतला आणि माझा रामजा मळत होता. माझ्या रामजाचं लक्ष त्या तंबाखू मळण्याकडं नव्हतं. हिरीला पाणी रात्रीत लागलं काय, देवा माझं काय चुकलं, या एका विचाराची मळणी माझ्या रामज्याच्या डोचक्यात रातभर नव 3 महिने माझ्या रामज्याच्या डोचक्यात तेच होतं. माझ्या रामज्यानं तंबाखूची गुळी केली, गाडत घातली, घोंगडा आणि तरटी होती ती गुंडळली, देवडीत धापली, आत गेला. कृष्णा वाचित बसलेला होता. सीता माझी आलेली होती, म्हशीचा गोठा साफ करून शेणाचा पो घेऊन पाठीमागल्या ढिगाव टाकाय गेली. रामजानं तांब्या घेतला, वायलावर डिचकं होतं आणि तोंड धुयाचा गरम पाण्यासाठी आतनच बुडवलं, अंगरा त्यानं तसाच धरला आणि माझा रामजा बाहेर आला. बाहेर येतोय तर दारात मांडव घातलेला होता, घेवड्याचा येल होता, घेवड्याच्या मुळाला जाऊन त्यानं तोंड खसा खसा असा चुळा भरल्या आणि रामजा माझा अंगरा त्यानं तोंड पुसत आला. वायलावर काळं आदान तेवढं होतं, शिप्पीभर सुद्धा त्याच्यात दूध नव्हतं. संसार कसा करावा हे माझ्या सीतेकडनं शिकावं. इतर बायकांनी इतकी माझी सीता संसारी होती. माझ्या रामजानं डिचक्यात भांड्यातला चहा घेतला, कपात वतला, काळा कूट तसाच 2 घुटकं घ्याला. मिशीवरनं असा हात फिरवला, बघतोय गोट्या जातोय तर दोन बैल त्याच्याकडे बघित बसल्यात. पुढे गेला रामजानं सर्जाचा असा खुट्ट्याला जाऊन दोरखंड सोडायला लागला, कासरा सोडायला लागल्या बरोबर माझ्या सर्जानं माझ्या रामजाचा उजवा गाल चाटला. ए अरे कळतोय का काय तुला, हा दिवसाचा गाल चाटतोस होय, हा कळतंय का नाही तुला? रामजानं माझ्या तो कासरा सोडला, राजाच्या खुट्ट्याला गेला आणि तो सोडल्यावर माझ्या राजानं डावा गाल आमच्या रामजाचा चाटला. अरे तू बी तसाच वैर, एकाच जातीचं दिसतासा, दोन ठिकाणं आणली पण एका आईचीच तुम्ही दोघं दिसतासा रे माझ्या लेकरानं म्हटला आणि दोघांच्या गळ्यात घातला आणि बाहेर आला आणि मांडवात माझी 2 बैल बांधली. कालच तो शेतात येताना बैलगाडी सोडलेली होती, बैलगाडी खोरं होतं, टिका होतं, डालगं होतं, पण येताना म्हटला जरा जोवाचं एकट कशान जरा ढिलं झालं या म्हणून आवळावं. माझ्या रामजानं बैल बांधली, पिंजा त्यांच्या पुढ्यात घातलं आणि त्यो बैलगाडीचं जोवाचं एकटाक आवळायला लागला. आवळायला लागला तसं तुटायला लागलं. परत माझा रामजा बांधायला लागला, परत तुटायला लागलं. आणि माझा रामजा शाळेत कुठला गेला नव्हता, पण रामजाच्या डोसक्यात एकच विचार माझ्या आला, माणसाचं बी असंच कधीतरी या एकटासारखं काचकिऱ्यान तुटणार आहे, पिंजल्याला कधी राहणार नाही असा म्हणणारा माझा राजा होता. आणि मग तिथं बांधत बसला, दातानं आवळायचा, हातानं वडायचा. तोपर्यंत त्याचं आऊत मारणारं दोन शिरपा सुतार आणि शिवा चोगलं दोन मैतर आलं आणि ते पुढं म्हटलं, 15 दिवस झालं मला माझा मैतर भेटला नाही म्हणून पुढं आलं. आणि माझा शिरपा सुतार कसा म्हणतोय, अरे रामज्या, हा अरे येडा आहेस का काय तू, काय झालंय? अरे 15 दिवस नजरेलाच पडला नाहीस म्हणून आलोय लोकांच्या आवताची कामं सोडून, आता आऊत झुकून जायला पाहिजे, तू कसा आहेस म्हणून बघायला आलोय. हाय की बरा, मला काय धाड भरली या वय, हाय की देवाण ठेवलाय टणटणीत माझा रामजा म्हणतोय. बर जाऊ दे, बर हिरीचं काय झालं? शिरपा काय होणार? अरे काय होणार म्हणजे केवढी मारलीस? मांदाळी मारली. पाणी र शिरपा नाही पाणी. मग र, मग काय नशीब आपलं रे. शिवा म्हणतोय, अरे पानाडाला दावलतच काय नाही? दावलत की. दामू पानाडी आला, नारळ हातात घेतला आणि शेताच्या भोवत्याने फिरला आणि म्हटला, इथं मनकाटासारखं पाणी लागल म्हणून खोदलं, रिंगाण काढलं, त्यात खोदलं, इस हात खोदली, पण पाण्याचा टेबोच नाही रे. काय करायचं रे, नशीब आपले, तो करणार आहे, त्याच्या हातात सगळं आहे. तोपर्यंत माझ्या सीतेनं 2 कप काळा चहा आणला. माझ्या मालकाचं मैतर लय दिवसान बघा आलं म्हणून चहा देऊन ठेवला. शिवा म्हणतोय कसा, वहिनी आता जेवायचा वकूत झालाय आणि चहा कशाला आणला असा? ग बसा, 15 दिवसानं माझ्या नवऱ्याला बघा आला असा आणि तुम्हाला बिन चहाचं सोडीन वय. दोघांनी हात पुढे केला, चहा घेतला आणि रामजा काळजी करू नकोस हा, काळी आईची सेवा करणारी आमची अवलाद आहे, आम्हाला कधी परमेश्वर फसवणार नाही, विश्वास ठेव त्याच्यावर. मैतर म्हटलं आणि दोघं निघून गेलं. माझा रामजा तसाच होता. सीता आत गेली, भाताचं भडकून तसंच होतं, भाकरी पटापटा केली, किसना जेवला आणि दहावीच्या शाळेत दहावीची त्याचा वर्ग होता. किसना म्हणतोय, बाबा बाबा मी जातो हं. जा लेकरा.
या हो, आत या, काय करूया, घासभर खाऊन जाऊया की माणसं लोकांची शेताला गेली. माझा आत रामजा आला, बैल तिथंच होती, आत आला, सीतेनं भाकरी घेतली आणि रामजाला बी भाकरी वाढली, भात वाढला, आमटी वरणच वटली, वांग्याचं आमटी केलेली होती, भाजी नाही काही नाही. 3 महिने झालं भाजी माझ्या रामजाच्या ताटात खायला मिळाली नव्हती. वांग्याचीच आमटी केलेली होती, घेतली. रामजानं माझ्या एक नुसता तुकडा मोडला, इथं जातोय तो पण माझ्या रामजाला ठसका आला. बायको बघत बसली, हा असं काय झालं, खावा की दिसभर काम करायचं आहे आणि थांबला सारखा नग, मगाशी तंबाखू खाताना गुळणी लागली आणि मला उलटी होईल ग, नको ठेव बाजूला, नग असं का करतासा, दिसभर मारायचं आणि उपाशी कसं काम जमल, दोन चतकोर तरी भाकरी का, म्हणून माझ्या सीतानं नवऱ्याला आग्रह केला. चतकोरभर भाकरी केली, ताट माझ्या रामजानं पुढं सारलं, चल आंब्याच्या झाडाखाली आऊत मारताना सोडतो आणि दोघं तिथं जेवूया. माझ्या सीतेनं सुद्धा चतकोर भाकरी खाली, फडक्यात सगळं बांधलं. तिनं आता शेताकडे जायचं, तिनं डालगं ठेवलं, त्यात आपली भाकरीची बुट्टी ठेवली, खुरपं घेतलं, रामजानं सर्जा राजाला जोडलं. गावातनं हळू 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 बैल गावाच्या वेशीच्या बाहेर आली. सर्जा राजा जायला पुढं तयारच नाही. हा काय झालं यासनी पुढं चालत जायला, नुसती मागं बघीत जायला लागल्या, काय भानगड काय, अहो ए काय झालंय हा, असं म्हणतात तरी बैलच चालेना. माझी सीता हळूच म्हणते, सर्जा राजा का चालत नाही ठाव आहे तुम्हाला? तुला काय माहीत? मला ठाव आहे. 20 वर्ष माझ्या दाव्याला शेणाच्या बुटक्या मी काढतोय, सर्जा राजांची ओळख तुमच्या इतकीच मला आहे. मग काय करू? काय म्हणतासा दररोज ह्या पांदीतनं शेताकडे जाताना काय म्हणतोय? डोक्यात नुसतं हिरचं पाणी हो, कुठलं पुढ्यातलं दिसना माझ्या रामजाला. सर्जा राजाचं गाणं म्हटल्याशिवाय कसं जातील? हे घाप फुल लागले काय काय तुला, बैलच पुढं जाईना. म्हटली म्हणा त्याशिवाय जाणार नाही. दिस डोक्यावर यायला लागला, लोकांची आवतं फिरायला लागली. तसा माझ्या रामजानं कानात बोट घातलं आणि माझा रामजा म्हणतोय कसं, बैला बाळाजी ल्यावो बैला हौशा तुझं नावर, बैला याव याव बैला हौशा तुझं नावर. असं म्हणल्यानंतर माझा सर्जा राजा धुडक्या चालून चालत राहिला. बघा पोटची पोरं ऐकणार नाहीत खरं, बघा माणसापेक्षा सुंदर असणारी बैल चालायला लागली. कधी शेतात बैलगाडी आली कळलीच नाही. फेरीवरती बाबू डवर 20 माणसं घेऊन खुदाई करत होता. तिथं गेला, बैल सोडली, नांगर कालसा होता रामजानं जोडली. जोडता जोडता म्हटला काय असा म्हणून पुढं बघतोय, तर बाबू डवर पुढं आला आणि म्हणतोय कसा, रामजी पाटील आज या काम करायला पाहिजे सा, उद्या तारड्याचा बाजार आहे, मग 2000 पाहिजेत, माणसासनी द्यायला पाहिजे, बाजार आहे, देतो की, माणसं काय तुझ्या घरातले आहेत वय, देतो की तुला मी. आता ते देतो म्हणल्या परत आला, अहो झुंपलं, दगड धोंड होतं ते बांधायला रचलं, बाबूडवराचं काम सुरू होतं, दिसभर काम केलं, 12 वाजता नंतर बैल सोडली, झाडाखाली सोडली आणि दोघं निवांत बसली. बायको म्हणते सकाळी जेवला नाही सा, घासभर खावा. नाही ग, भूकच मेली, सांच्याला जेवूया. तिनं बी आपली तशीच बुटी ठेवली, काम केलं. संध्याकाळ झाली, बाबूडोर म्हणला, पाटील पैसे मागाय संध्याकाळी घरला येऊ नका. बाबू अरे माझं तू काम केलंस, तुझ्याच घरला मी द्यायला येतो म्हटला. आणि बाबू डवराची माणसं धीस खाली उतारल्याबरोबर तरा तरा मजुरी होती ती निघून गेले. रामजीनं बैल झाडी जोडली, संध्याकाळी घरचा वाट धरली. शेतात पूजा आता कॉलेज करून घरात आलेली होती. आई येण्यापूर्वी चूल पेटवली होती, भात तिनं चुलीवर ठेवलेला होता. कृष्णा शाळेत आलेलं होतं, तोंड धुतय चहा न पिता परत तिथं वाचत बसलेलं होतं. कुटुंब असं होतं. बैल सोडली, रामजाला सीतानं चहा दिला, दोघांनी चहा प्यालीत. 7 वाजले. जाताना गाडीतनं एकच विचार होता, 2000चं काय? बँकेतनं पैसे काढले ते सगळं संपलेलं होतं, पतसंस्थेतले सोसायटीचं काढलं ते बी संपलेलं होतं, 2000 आणायचं कुठलं? तो एक विचार होता. माझी सीता गाडीत बसली म्हणते, अहो गप काहीसा, कसला विचार करता, सारखा विचार करतासा. सांच्याला बाबू डवरानं 2000 मागितल्यात, मग काय करणार आहे सा? तोच विचार आहे, काय इकायचं, काय घाणवट ठेवायची. चला मी करतो काम. हा कधी बाजाराला 10 रुपये हिनं मागितलं नाही, 2000 कुठनं देणार आहे? बायकोच्या चेहऱ्याकडे आनंदानं बघितलं, अरे खांद्यावरचं वज, डोक्यावरचं वज बायकोनं खांद्या बांधलेलं समाधान माझ्या रामजाला गाडीतच झालं. बायको बरोबर बोलत बोलत आला, गाडी सुटली, बायको घरात गेली, तांब्या दिला, दोघं निवांत बसली. माझा रामजा बायकोकडे बघतो, 2000 कुठनं आणणार, कशात हात ठेवल्या तिनं, कुठं ठेवल्या असतेस? रामजा बैलासनी पिंजारात घालून सोप्याला पाटवान टेकून भिताडाला बसले. पोरग इथं वाचत बसले, पूजात वाचत बसली. हिनं चहा घेतला, चुलीच्यावर माळा, चुलीच्यावर माळा होती, शिडी होती आणि माझ्या सीतेनं शिडीवरती एक पाय टाकत शिडीची एक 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 वर गेली. धुरानं सगळं माखलेला माळा होता आणि माळ्यावरती 20 वर्षापूर्वी लग्नात कुठल्या मामाने एक पेटी पत्र्याची दिली, ती गंजून गेलती. पण लग्न झाल्यावर पण माझ्या रामजानं इतर बायकांच्या सारखी माझी सीता दिसावी म्हणून लोकांची आवत करून एक नाकातली नथनी त्यानं 2000ची केलेली होती, ती तिनं घडीत घडी घालून वर माळ्यावर ठेवलेली होती. सणावारालाच फक्त घालायची, नवऱ्याला आवडती म्हणून. पायंडी पायंडी चढत गेली, पेटी बघती तर सगळी धुळानं माखलेली होती. असा हात पुसला, काळा हात झालं. बिजागरी कधीच गंजून गेलेली होती, चुलीच्या वर ठेवलेली. कपाट आत्ता आल्यात हो, त्यावेळी पेटीच होती मोठी. उघडली, घडीत घडी घडीत घडी झाडत झाडत बघितली. एक नतनी नवऱ्यानं लोकांची आवत करून आणलेली होती, ती घेतली, डोळ्याला माझ्या सीतानं लावली आणि म्हणली, किती प्रेमाचं प्रतीक माझ्या नवऱ्यानं केलं होतं, पण मला आज ते विकावं लागलंय. पण माझ्या सीतानं ऊर ताटून ठेवला, डोळ्यातले अश्रू पुसले, एक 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 पायरी उतरत माझी सीता खाली आली. नवरा बघतो कुठे चढली, काय करते माळ्यावर, अशी माझी सीता बघत होती. सीता बाहेर आली आणि अहो इकडे या की, काय म्हणतेस, काय म्हणतेस, हात पुढं करा. माझ्या सीतेनं हात पुढे केल्यावर रामच्यानं हात पुढे केला आणि सीतेनं नथनी ठेवली. आणि रामच्या म्हणते, ए सीते नको नको मला ये, अगं मी माझं बाप पण विकल्यासारखं होईल, तुला प्रेमाची पहिलीच भेट दिली आणि ती मला तू विकायला होतीस वगैरे, नको मला, मी कुणाच्या तरी जातो सावकाराच्या दारात, खरं तुझी नथनी माझ्या घरात पाहिजे. इकडे या, खुळ्यासारखं करू नकोसा. हिरीला पाणी लागलं, 2 एकराचं माळ कधी पिकल 100 करशीला मला, एक नाक असून 100 करशीला, मला ठाव नाही होय तुमच्या दंडात जोर किती आहे तुम्हाला. सीता रामजाला म्हणते, रामजानं घेतली, मुंड्याच्या खिशात घातली. संध्याकाळ झालेली, 7 वाजला, हळूहळू लोकांचा डोळा चुकवून चुकवून सोनाराच्या दारात गेला. सोनार ओळखीचा त्यानंच केलेली होती 20 वर्षापूर्वीची. काय रामजी पाटील कशी सवड काढली सा, आलो तुला भेटायला लय दिवस भेटला नाही, या के बसा. बर अचानक कसं काय आला सा? माझ्या रामजीनं खिशात हात घातला आणि नथनी पुढे केली. हे रामजी पाटील, अरे 20 वर्षापूर्वी मीच माझ्या घडवणीची तुझ्या बायकोला प्रेमाचे प्रतीक म्हणून सांगितली, 2000ला दिली ती नवरे, हा काय ऐकतोस? जरा हिरीचं काम तटलंय, माणसांची मजुरी द्यायची आहे आणि म्हणून ते गरज आहे रे. अरे पाणी लागली की तुझ्याकडनंच 25 करून घेतो की, म्हणून माझा रामजा मोठ्यानं म्हणतोय.
आणि त्याच्याकडे ठेवली. रामजाला त्यानं 2000 रुपये दिलं, घेतलं आणि हळूहळू दुसऱ्या गलीनं बाबू डवर ज्यानं हिर मारली त्याच्याकडे गेला. बाहेरनंच हाळी मारली, बाबू हाय का? कोण? रामजी पाटील. या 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 की. त्याची बायको आली, म्हणली, दाजी लय दिवसांना दिसलासा, या चहा घोटभर घ्या गरीबाचा. नक घरात सीता माझी वाट बसल. रामजीनं माझ्या 2000 माझ्या बाबू डवराच्या हातात ठेवले आणि दुःखी मनानं हळू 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 माझा रामजा आपल्या घरात आला. बैलांच्या समोर बसला आणि त्यांच्याकडे टिपक घालत म्हणला, तुम्ही तरी मला साथ द्या रे, कोण आहे माझ्या साथीला? माझा रामजा तिथं म्हणत बसला. सीता आली आणि बघती नवरा रडत बसलेला बघितला, पदर घेतला, नवऱ्याचं डोळं पुसलं. ग बसा, अंगात तुमच्या मनकटात जोर आहे 100 करचीला, मला ठाव नाही वय. आत आले, संचाला जेव्हा वाटलं, माझ्या रामजानं चतकोर भाकरी खाली झोपला. माझ्या सीतेची रातभर डावी खुस भिजून गेली, माझ्या रामजाची बी खुस भिजून गेली, कधी झोप लागली कळलीच नाही. असेच दिवस निघाले, कामं चालू झाली, हिरीचं काम आता थांबलं, पैसे संपलं. एक असा कृषी अधिकारी आला आणि म्हणाला, रामजी पाटील, हिर बघितली तुमची, अजून एक 5 फूट मारली असती तर पाणी लागेल. नाही साहेब, पैसे संपल्यात. घरात आला, बायकोला सांगायला लागला, साहेब म्हणतात 5 फूट मारली तर पाणी लागल, काय करूया ग? काय करायचं? दोघं दोघा संसाराचा विचार करायला लागली. डोळ्यासमोर 1 लिटर दूध देणारी म्हैस माझ्या रामजाच्या समोर दिसली. आईनंच तिला अन्नान म्हणून लग्नात दिलेली म्हैस होती, ती विकूया. सीता म्हणली, बघा हिरीला पाणी लागत असलं, 2 एकर जमीन पिकली तर अशा 10 म्हशी घेऊ घेऊ. म्हस माझ्या रामजान घेतली.